कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
Good morning birthday boy. आणि या बर्थडे बॉयसाठी आज बनवलाय स्पेशली गाजरचा हलवा, ज्यात आहे बायकोचं खूप प्रेम. आता ही बायको तिच्या हातून या बर्थडे बॉयला हा गाजरचा हलवा भरवणार आहे.
नाही नाही Tulja, मी आता नाही खाऊ शकत.
का?
तुला माहित नाही का, प्रत्येक वाढदिवसाला मी न खाता पिता आधी देवाचं दर्शन घेतो आणि मग खातो.
ओह, अरे मग जा पटकन पाया पडून घे, म्हणजे मी माझ्या हातून हा गाजरचा हलवा भरवीन तुला.
या देवाचं घेतलं की आता माझ्या देव माणसाचं दर्शन घ्यायचंय मला, डॅडींचं.
सूर्या, अरे मग हा गाजराचा हलवा खाऊन गेलास तर काय बिघडणार आहे? इतक्या प्रेमाने मी तुझ्यासाठी हा बनवलाय. बायको आहे मी तुझी, तुझ्या आयुष्यात सगळ्यांच्या आधी मी पाहिजे.
Tulja, असं नको ना करू, मी लगेच जाऊन येतो ना परत. हे बघ, एवढ्या वर्षाची परंपरा नको ना मोडू अशी, नाहीतर माझं दिवसभर मन नाही लागणार Tulja. मी लगेच जाऊन येतो परत. हा, मग आपण भाग्याला पण आणायला जाऊ, मग खातो मी, चालेल?
डॅडी, कुठे आहे तुमचा तो अंगठे बहादूर सूर्या? नाही म्हणजे वेळेवर येईल ना तो? मला हे पेपर सबमिट करायला पुण्याला जायचंय.
येणार येणार, साला बाधा प्रमाण येणार. <laughs>
काही म्हणा डॅडी, पण त्याच्या संपत्तीवर तुमचा जो अधिकार आहे ना, तो अगदी व्यवस्थित शाबूत आहे. मी दरवर्षी हे पेपर रिन्यू करायला इथे येतो आणि नेहमीप्रमाणे तो अंगठे बहादूर सूर्या त्याच्यावर अंगठा देतो.
हळू बोला, हळू बोला. <laughs> येणार येणार, आमच्या शब्दाबाहेर नाही तो. तो नाही त्याचा बाप येईल.
डॅडी, त्याच्या बापाचं नाही माहिती, पण ती बाया नाही आली पाहिजे. ती Tulja मध्ये आली ना तर गडबड होऊ शकते.
चिरंजीव शुभ बोल रे, नारे तर मांडवायला लागली आग. जरा शुभ बोला की. <laughs> आणि आम्ही काय आज उतरले का मैदानात? कुणी बी यावं आम्हाला चितपट करावं. आमच्या प्लॅन बरोबर उरफाटा प्लॅन बी रेडी असतो. नाही तर फोन लावा त्याला.
हे बघ, डॅडींचाच फोन आहे. हा डॅडी बोला की.
हाय जावे बापू, वाढदिवसाच्या शुभेच्छा. आय लग्न झालं तर आम्हाला विसरले जावई बापू, नाही का?
अहो नाही नाही डॅडी, फक्त कधी देवाला विसरतो का? नाही ना, मी तुमच्याकडेच येत होतो.
एकटेच येत आहे का जोड्याने येत आहे?
नाही नाही, एकटाच येतोय मी.
या या.
हा लगेच आलो. हा तू जा, तू घरात लावर तोवर मी लगेच येतो. जाऊन.
पण मी
सोंटी वाचून कोकला गेला, एकटाच येतोय नंदी बैल. <laughs> काय आमच्या लेकीचं नशीब आहे बघा, नवरा तिचा आणि आम्ही आमच्या गाडीला जंपलाय. <laughs> आता नंदी बैल येणार, अंगठा लावणार, आमचं काम होणार. <laughs> अडाणी पोरगा, बघू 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 बघू, हाती भिकेचा वाडगा, बघू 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 बघू.
माझ्या नवऱ्यावर डॅडींनी काय जादू केली हे कळत नाहीये. पण जरा वेळ जाऊ दे सूर्या. तुला तो माणूस किती खोटारडा आहे, स्वार्थी आणि वाईट आहे हे कळेल.
अरे बर्थडे आहे भावाचा, आपल्या जिगरी वाघाचा. ए बर्थडेच्या शुभेच्छा Dada.
हॅलो, सॉरी, सूर्या घरीच फोन विसरून गेलाय. तो आल्यावर तुमच्या शुभेच्छा देते मी त्याला.
अयो वहिनी, सॉरी सॉरी. अहो ते फोन लावला आणि गडबडीत बोलायला चालू केलं बघा. पण दादाला सांगा शिंद्यांच्या शंतनून फोन केलता म्हणून, विसरलेला नाही तो तुझा बर्थडे.
हो हो चालेल, thank you.
वाढदिवसाच्या शुभेच्छा Dada.
Thank you. Surya माझ्याकडे फोन विसरून गेलाय, तो आल्यावर सांगते मी त्याला. हो,
वाढदिवसाच्या शुभेच्छा Dada.
Thank you thank you. Surya आला ना की मी त्याला सांगते, तुमच्या शुभेच्छा देते. हो हो हो, चला.
वाढदिवसाच्या शुभेच्छा Dada.
Thank you thank you. Surya phone माझ्याकडे विसरून गेला, तो आला की तुमच्या शुभेच्छा देते मी. हो हो हो, चला. धनू, अगं किती फोन येत आहे, मी कंटाळले बाबा आता.
वहिनी, Dada म्हणजे तुला काय साधू सुद्धा माणूस वाटला वय? अगं गावातले लोक ना त्याला लई म्हणजे लई म्हणजे लई मानतात बघ. दरवर्षी का नाही त्याचा बर्थडे म्हणजे आपलं घर का नाही ते कॉल सेंटर असतं ना ते होऊन जात.
वा, हे बघ पुन्हा कॉल आला. धनू एक काम कर ना, तू फोनवर आता बोल, मला ना काम आहेत, मी लगेच करून आले.
मी नाही नाही, मला अभ्यास करायचा ना, मी अभ्यास नाही केला की तुम्ही लोकच मला ओरडता. त्यापेक्षा मी जाते, तू काम नंतर कर की, तू फोन उचल, मी येते.
धनू, बर ठीक आहे.
ए सूर्या, थांब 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 थांब. अरे माहिती आहे तुझं लग्न झालं या, आमच्यासाठी थोडे वेळ नाही, पण आहे ना किमान आजच्या दिवस तुझा वाढदिवस आहे ना, आज तरी वेळ काढ आमच्यासाठी. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे असं काय नाही बाबा, डॅडींकडे चाललोय मी. चल येतो.
सूर्या, काल जे झालं ते लय वाईट झालं बघ, असं व्हाया नाही पाहिजे होतं. अरे सगळ्यांनीच तुझ्यावर संशय घेतला, अरे आमचंच चुकलं बघ सूर्या.
झालं ना आता, मी आलो ना, सुटलोय ना, मिटलंय ना, मग नका काळजी करू. चल.
येऊ का?
हा या.
मालक.
शोभा काय म्हणते हवा पाणी?
माझ्या सुनेच्या बाबतीत एक बी वावगा शब्द ऐकून घेणार नाही, मी सांगून ठेवते.
झालंय तरी काय तुम्हाला आज?
तू गप ग. किती केलं तरी तू ह्यांचीच भाची म्हणल्यावर ह्यांचीच बाजू घेणार.
आणि सगळं तुमच्या बायकोवर आलं बघा.
त्यांचं मरू दे, हं? त्यांच्याकडे बघतोय. अय आधी तुझ्याकडे बघू दे की. हा
कुठं राहिला नंदी बैल? आजवर एवढा वेळ कधी लावला नव्हता यांनी. आमच्यावर काय एवढे वाईट दिवस आले का? या भिकारड्याची वाट बघायला लागते आम्हाला.
ती Tulja आहे ना, मांजरासारखी आडवी गेली असणार आहे त्याच्या.
आम्हाला म्हणायला लगेच निघतो म्हणून. ए छत्री, नंदी बैलाला फोन लाव, त्याला म्हणा डॅडी वाट बघतात तुझी, लवकर ये.
लावतो.
हा.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.